Simply Swadisht सुरू करायचं हे कधी ठरवलंस?
अ, हे बघ, म्हणजे कसं होतं, असं काय आउट ऑफ वर्ल्ड माझी स्टोरी नाही आहे. बेसिकली हाऊसवाईफ, दोन मुलं आहेत.
हं.
मुलं मोठी झाली जरा आणि असं वाटलं आता काय करावं, वेळ निघत नाही आहे आणि अ, बसणं हे मला आवडत नाही बेसिकली, म्हणजे काहीतरी केलं पाहिजे आपण असं.
हं.
तर अ, देवाच्या कृपेने माझी आई खूप छान मस्त अशी सुगरण, म्हणून माझ्यामध्ये थोडंसं थोडंसं आलं गं, एकदम एक टक्का तू म्हणू शकतेस, जास्ती नाही घेणार विषय.
तू पण आहेस. हां. हं.
तर आणि अ, जेवण बनवण्याची आवड आहे आणि अ, माझ्या मिस्टरांना आणि मुलांना खायची आवड होती, म्हणजे आहे.
हं.
तर अ, असं झालं की अ, माझ्या ज्या अ, नंदा आहेत, माझ्या मिस्टरांच्या ज्या बहिणी आहेत, वयापेक्षा म्हणजे त्यांच्या वयापेक्षा खूप लहान, तर आम्ही असं एक खूप असं म्हणजे कसं ॲज अ फ्रेंड गप्पा मारतो वगैरे, तसं आमचं रिलेशनशिप आहे.
हं. हं. हं.
तर मी तिला अशीच म्हणाले, एकदा विचारलं माझ्या नंदेला, प्रणाली म्हात्रे म्हणून, का यार पिंकी बोर होतोय, काहीतरी केलं पाहिजे, काय करू?
हं.
आणि तेव्हा यूट्यूब तेवढं नव्हतं, राईट, दोन हजार सतरामध्ये.
ओ, दोन हजार सतरा.
हां, मधुराताई होत्या आणि बरेच यूट्यूबर्स होत्या तेव्हा.
हं.
आणि अ, मला तेवढा शौक नव्हता, म्हणजे पाहायचीच नाही काय. तर ती म्हणाली, एवढं छान छान जेवण तू बनवून आम्हाला खाऊ घालतेस, why don't you try? मला काय ट्राय करायचं, तू फक्त दाखव ना जे बनवतेस ते.
हं.
मला जेवण म्हणजे I like cooking, ते एडिटिंग आणि ते videography that is not my cup of tea.
हं.
कसं करू शकते, it's not easy ना. म्हटलं ट्राय कर ना, काय फरक पडतो, म्हणजे let's see.
हं.
आणि माझं असं होतं let's see, म्हणजे तो नेचर आहे माझा, करूया ना, काय फरक पडतोय,
हं. हं.
नथिंग टू लूज, बघूया पुढे. म्हणजे अजूनही तो अ, हा जो फंडा आहे ना, मी अजूनही अप्लाय करते.